रसगुल्ला म्हटलं म्हणजे त्याच्या नावासारखाच भरपूर रसाने भरलेला असा रसरशीत आणि आतमध्ये तोडलं तर खूप सारी जाळी, जसं स्पंज असतो त्याच प्रकारे स्पंजी रसाला ओढून घेणारा असा असायला हवा. तर असा रसगुल्ला बनवण्यासाठी खूप साऱ्या टिप्ससह मी रेसिपी शेअर केलेली आहे. छोट्या छोट्या टिप्सला जर योग्य पद्धतीने फॉलो केला तर तुमचा रसगुल्ला असा पांढरा शुभ्र जाळीदार बनेल. असा पिवळा रसगुल्ला का बनतो आणि वरचं आवरण वातड का होतं, त्याचसोबत रसगुल्ला उकळताना तो विरघळतो का याच्यावर कारणं आणि टिप्सही सांगितलेल्या आहेत. तर पहिल्याच प्रयत्नामध्ये तुमचाही रसगुल्ला असाच पांढरा शुभ्र, आतमध्ये भरपूर जाळी असलेला, हलका फुलका आणि रसरशीत तयार होईल. त्यासाठी रेसिपीला कुठं स्किप न करता पूर्ण बघा. मैत्रिणींनो, तुम्हाला थोडी पण रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका, कारण की तुमचा लाईकमुळे आम्हाला मोटिवेशन भेटतं आणि अजून अशाच नवनवीन रेसिपी टिप्ससह तुमच्यासोबत शेअर केली जाते. चला मग पटकन सुरुवात करूया. तर आपल्याला रसगुल्ला बनवण्यासाठी लागणार आहे दूध. इथं मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे अर्धा लिटर. तुम्ही म्हशीचं किंवा गाईचं कोणतंही दूध घेऊ शकतात. तर याला आपल्याला गरम करायचं आहे जोपर्यंत याला वरती उकळी येत नाही तोपर्यंत. आता मी पाणी तयार करून घेत आहे विनेगरचं. तर दूध मी साईडला चालू करून दिलेलं आहे इंडक्शन आणि उकळायला ठेवलं आहे. इथं मी एक चमचा एवढं विनेगर घेतलेलं आहे. याच्यामध्ये चार ते पाच चमचा एवढं पाणी टाकायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण तुम्ही दुधावर किती दूध घेतात त्यानुसार कमी जास्त करू शकतात. अर्धा लिटरसाठी एक चमचा विनेगर, एक लिटर दूधसाठी दोन चमचा विनेगर असं घ्यायचं. आता जेव्हा दूध फाटल्यानंतर आपल्याला गाळावं लागेल त्यासाठी मी अशी गाळणी घेतलेली आहे आणि त्याच्यावर कॉटनचा कपडा घेतलेला आहे एकदम पातळ असा. कॉटनचा कपडा नसेल तर तुम्ही साडीचा तुकडा किंवा ओढणी पण घेऊ शकतात. स्वच्छ धुवून घ्यायचं त्याला आणि मग घ्यायचं. आता इथं दुधाला अशी उकळी आलेली आहे आणि मी इंडक्शनचं बटन बंद केलेलं आहे. ह्या ठिकाणी दोन मिनटं थांबायचं. उकळी आल्यानंतर दूधला चांगलं ढवळून घ्यायचं आणि मग थोडंसं हलकंसं वे त्याला थंड होऊ द्यायचं, म्हणजे खूप थंड नाही, फक्त दोन ते तीन मिनटं एवढं. लगेच उकळल्याबरोबर व्हिनेगर न टाकता अशा पद्धतीने थोडं थांबायचं आणि मग हे केलेलं पाणी आपल्याला अर्धं पाणी मी इथं टाकलेलं आहे, तेवढं पाणी टाकायचं. याच्यामुळे काय होतं, जास्त उकळत्या दुधामध्ये व्हिनेगर टाकलं तर ते जो पनीर किंवा छेना असतो तो थोडा हार्ड बनतो, पण जर थांबल्यानंतर जर टाकलं तर हा एकदम स्मूथ आणि सॉफ्ट असा छेना तयार होतो. तर असं ढवळत राहायचं सतत आणि लगेच उरलेलं जे पाणी आहे ते मी टाकलं आहे. दूध फाटायला सुरुवात झालेली आहे. असं एकसारखं याला ढवळत राहायचं आहे जोपर्यंत आपलं पाणी वेगळं आणि छेना किंवा पनीर वेगळं होत नाही तोपर्यंत. तर बघा छान आपलं इथं दूध फाटलेलं आहे आणि याला आता असंच गरम दुधामध्ये आपलं छेनामध्ये पाण्यामध्ये न राहू देता आपल्याला याला गाळून घ्यायचं आहे. जास्त वेळ जरी असंच पडू दिलं तर जो छेना आहे किंवा पनीर आहे ते वातड होतं, रबडी होतं. तर ह्या गोष्ट लक्षात ठेवायच्या, गरम गरमच याला गाळून घ्यायचं आहे.
आता हे गरम असतानाच याच्यावर आपण थंड पाणी टाकायचं आहे, म्हणजे व्हिनेगरचं जे वास असतो तोही याच्याने निघतो आणि कुकिंग प्रोसेस थांबते. त्याच्यामुळे आपलं जे पनीर आहे ते सॉफ्ट होतं, म्हणजे छेना हा नरम होतो आणि रसगुल्लेही आपले तसेच नरम होतात. तर बघा, स्वच्छ पाण्याने मी याला हलकंसं असं ढवळत धुवून घेतलेलं आहे. खूप जास्त रगडून धुवायचं नाही, हलकं हलकंच. आणि याला आपल्याला जेवढी आपली ताकद आहे तेवढं असं पाणी निथरून घ्यायचं आहे, पिळून घ्यायचं आहे. आणि याच्यावर वजन जास्त वजन न ठेवता फक्त हलकंसं असं पिळत आपण याचं पाणी काढून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला लगेच बनवायला घ्यायचं असेल तर थोडंसं हलकं वजन, म्हणजे जसं मी काचेचा बाऊल घेतलेला आहे तो ठेवलेला आहे. आणि जर तुम्हाला थोडा उशीर असेल, अर्धा पाऊण तास तुम्हाला लागत असेल तर तुम्ही फक्त त्याला हे जे आपण गाठ मारून कापड ठेवलेला आहे असाच ठेवला तरीही चालतं, कारण की खूप हार्ड आपल्याला छेना तयार करायचा नाही आहे. आता पाक मी इथं तयार करून घेते, जोपर्यंत ते होतंय तोपर्यंत, पाणी निथळतंय तोपर्यंत. तर मी इथं अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि इथं माझा ऑलरेडी पाक तयार होता, अगोदर माझे रसगुल्ले तयार केलेले होते त्याचा. तर तुम्हाला टोटल एक कप साखर घ्यायची आहे आणि तीन कप पाणी घ्यायचं आहे त्याच्यासाठी. तर मी इथं अर्धाच कप साखर घेतली, कारण माझ्याकडे ऑलरेडी पाक तयार आहे म्हणून. तर ह्या अर्धा लिटर दूधसाठी तुम्हाला एक कप साखर लागेल आणि तीन कप पाणी लागेल, तीन किंवा साडेतीन कप पाणी, कारण आपल्याला फक्त गोड पाणी तयार करायचं आहे, पाक नाही. तर हे बघा, तेवढ्या वेळामध्ये आपलं इथं पाणीही निथरून झालेलं आहे आणि एकदम सॉफ्टच आपल्याला हा छेना पाहिजे, म्हणजे पनीर पाहिजे, कारण की जर हे कडक झालं तर तुमचे रसगुल्ल्यांना तडे पडू शकतील. ह्या गोष्टी लक्षात ठेवायचं. तुम्ही बघू शकतात किती स्मॉ सॉफ्ट आपलं हे पनीर तयार झालेलं आहे. तर रसगुल्ला किंवा रसमलाईसाठी अशाच पद्धतीचं पनीर आपल्याला हवं असतं. तर याला आपल्याला असं तोडून घ्यायचं आहे, चुरा करून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही याला मिक्सरमधूनही फिरवू शकतात, अगदी मिनिटात याचं काम तयार होतं. पण मी हातानेच करणार आहे. हाताने या प्लमच्या भागाने, म्हणजे आपला जो हात पंजाचा खालचा भाग असतो त्याच्याने असं रगडून काढायचं, फक्त हलकं हलकं, जोर लावायचा नाही. या ठिकाणी आपल्याला याचं तूप रिलीज करायचं नाही आहे. जास्त जर जोर लावून तुम्ही याला मसळून काढलं तर याचं तूप रिलीज होतं आणि हा छेना जो आहे जो कडक होतो. छान मसळून घेतलं आहे, व्यवस्थित सॉफ्ट झालं आहे. आता मी इथं अर्धा चमचा एवढं कॉर्नफ्लोअर टाकत आहे. कॉर्नफ्लोअर टाकायचं एकच कारण असतं की छान याला बाइंडिंग येते, एवढंच कारणामुळे कॉर्नफ्लोअर टाकला जातो, बाकी दुसरं काही नाही. तर बघ, तर कॉर्नफ्लोअर टाकल्यानंतर फक्त अर्धा मिनटासाठीच मी याला मिक्स केलेलं आहे, खूप जास्त नाही, असं रगडून घेतलेलं आहे. आता हा जो गोळा तयार झालेला आहे याला गोल गोल फिरवत ताटाचं जे पनीर लागलेलं आहे त्यालाही आपल्याला काढून घ्यायचं आहे, सहज निघतं. ह्या ठिकाणी मी तुम्हाला एक टिप्स शेअर करते. जर तुमचं पनीर जास्त हार्ड झालं, जसं ह्या पनीरसारखं, हे बघा एकदम ड्राय झालेलं आहे, चुरा करतानाही त्याचा भुगा झाला आहे, तुम्ही बघू शकतात.
तर ह्यावेळेस आपण असं पनीर रगडतो आणि गोळा तयार करतो. तर गोळा तयार करतानाच त्याला तडे जातात, ह्या पद्धतीने बघू शकतात तुम्ही. तर तेव्हा काय करता येईल, जर तुमचं पनीर चुकून जास्त वेळ ठेवलं गेलं, पूर्ण पाणी निघून गेलं, तर आपण आपलं हे मटेरियल वाया न जाता याला एक एक गोळा घ्यायचा आणि हाताने त्याला छान असं रगडून काढायचं. जास्त रगडून काढायचं म्हणजे जरी तूप रिलीज झालं तरीही आपलं हे मटेरियल मात्र वाया जाणार नाही. जर तुमच्या ह्या गोळ्यांना क्रॅक असेल तर पाण्यामध्ये जेव्हा तुम्ही याला उकळायला टाकणार तर ते तिथंच फाटतील, म्हणून लक्षात ठेवा गोळा तयार करताना क्रॅक नको जायला. हा इथं रसगुल्ला तयार होतो. तर बघा, बघू शकतात तुम्ही एकही क्रॅक नाही आहे अशा पद्धतीने. तर हे करताना थोडं तूप रिलीज होतं, पण मात्र तुमचं जे मटेरियल आहे ते वाया जाणार नाही, म्हणून ही ही टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सगळे गोळे तयार करून घ्यायचे. आता येऊया आपल्या रेसिपीकडे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपलं जे पनीर आपण तयार केलेलं होतं त्याला कॉर्नफ्लोअर टाकून मसळून घेतलं आहे आणि त्याचं टेक्स्चर बघू शकतात किती सैल आहे आणि कसं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हे पाहिजेत. हे बघा, सहज याचे गोळे तयार होतात, कुठेही तळे जात नाही आहे. आता इथं साईज तुम्ही तुमच्या मर्जीने लहान मोठी ठेवू शकतात. मी मोठ्या साईजचेच रसगुल्ले बनवते. तुम्हाला जर याच्यापेक्षा कमी साईज ठेवायची असेल तर तुम्ही करू शकतात. तर सगळे असे मी इथं रसगुल्ल्याचे गोळे तयार करून घेत आहे आणि तुम्ही बघितलं आहे कुठंच तळा गेलेलं नाही, सहज तयार होत आहेत. तर अर्धा लिटर दुधामध्ये आठ ते नऊ एवढे मोठ्या साईजचे रसगुल्ले तयार होतात. बाहेर हेच रसगुल्ले तुम्हाला किती महाग भेटतात हे तर तुम्हाला माहीतच आहे. तर आता रसगुल्ल्याला उकळण्यासाठी जे पाणी आपण ठेवलेलं होतं ते असंच उकळत्या पाण्यामध्ये एक एक रसगुल्ला आपल्याला सोडायचा आहे. सगळे रसगुल्ले एकत्र सोडायचे नाही, तर हाय फ्लेम करायची, चांगलं खळखळीत उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हे रसगुल्ले सोडायचे आहे. गॅस इथं कमी करायचा नाही. तर त्याचं कारण हे आहे की जर सर्व रसगुल्ले आपण एकत्र टाकले तर हे जे गोड पाणी आहे याचं टेम्परेचर कमी होतं आणि रसगुल्ले मात्र विरघळतात. या गोष्टीचं इथं लक्ष ठेवायचं आहे. तर बघा, मोठ्या गॅसवरच मी सर्व एक एक करून रसगुल्ले टाकलेत आणि दोन मिनटं असं उकळू दिलं आणि मग झाकण लावलं. तर आपल्याला आता झाकण लावून गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि पंधरा मिनटं याला न उकळता उकळून घ्यायचे आहेत, म्हणजे रसगुल्ले व्यवस्थित शिजतील आणि आतपर्यंत त्याची जाळी तयार होईल. शक्यतो जर तुमच्याकडे काचेचं असं झाकण असेल तर ते ठेवा, म्हणजे उत्सुकतेने एक्साइटमेंटमध्ये मध्ये आपण काय करतो, परत परत त्याला उघडझाप करतो. तसं न करता पंधरा ते वीस मिनटं त्याला व्यवस्थित आपल्याला असं उकळून घ्यायचे आहेत. ही गोष्ट मात्र इथं लक्षात ठेवायची. आणि तुम्ही साईज बघू शकतात, बाहेरून दिसतच आहे कशी मोठी साईज होत आहे. अशा पद्धतीने छान टाकताना त्याची साईज केवढी होती आणि उकळताना साईज केवढी झालेली आहे. असेच आपले परफेक्ट न फाटता रसगुल्ले तयार झालेले आहेत. आता रसगुल्ले आपले होत आहेत तोपर्यंत आपण एक काम करून घेऊ, रसगुल्ले उकळल्यानंतर गॅस न बंद करता डायरेक्ट आपल्याला थंड पाण्यामध्ये ते सोडायचे असतात. त्यासाठी पाणी तयार करून घ्यायचं आहे. खूप थंड पाणी घ्यायचं किंवा असे आईस क्यूब घ्यायचेत आणि त्याच्यामध्ये थंडच पाणी टाकायचं. इथं गरम पाण्याचा वापर न करता थंड पाणी घ्यायचं आहे. आणि आपले इथं पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत आणि मी इथं झाकण उघडवते. अत्यंत टम्म फुगलेले आणि पांढरे शुभ्र आपले इथं रसगुल्ले तयार झालेले आहेत. इथं गॅस बंद न करता असेच उकळत्या रसगुल्ल्यांमधनं आपल्याला एक एक रसगुल्ला काढायचा आहे आणि थंड पाण्यात सोडायचा आहे. ह्या ठिकाणी लक्षात राहू द्यायचं, गॅस बंद न करता आपल्याला हे करायचं आहे. तुम्ही वाटल्यास अगोदरच पाक तयार करून फ्रीजमध्ये थंड तयार करून त्या पाकाला आणि मग थंड पाकामध्ये रसगुल्ले सोडले तरीही चालतील, पण आपल्याला ह्याच पाकाचा उपयोग करून घ्यायचा आहे. म्हणजे डबल डबल पाक तयार न करता आपण ह्याच पाकामध्ये रसगुल्ले सोडणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला असं थंड पाण्यात किंवा तुम्ही थंड पाकही तयार करू शकतात, त्याच्यात सोडून घ्यायचं आहे. पण मी ह्याच पाकाला अजून थोडंसं उकळून याचा वापर करून घेणार, म्हणजे जास्त पाक आपला तयार न होता एकाच पाकमध्ये रसगुल्ले तयार होतील. काही जण असं करतात की एक साईडला पाक अगोदरच तयार करून ठेवतात आणि रसगुल्ले डायरेक्ट पाकात सोडतात, पण ह्या ठिकाणी आपण तसं न करता पाण्यात सोडले, थंड पाण्यात सोडायचं आणि थंड पाण्यात ह्या रसगुल्ल्याला असंच तीन ते चार तास पडू द्यायचं. आता तुम्ही बघू शकतात ह्या रसगुल्ल्याला जरी आपण असं दाबून याचं पाणी काढलं आणि परत त्याच पाण्यात सोडलं तर त्या जो आहे त्या शेपमध्ये तो तयार होतो. म्हणजेच आपला रसगुल्ला परफेक्ट जाळीदार तयार झालेला आहे आणि पांढरे शुभ्र. तुम्ही कधी बाहेर रसगुल्ले खाल्ले असणार तर तुम्ही बघू शकतात अशाच पद्धतीने रसगुल्ले असतात परफेक्ट. आणि जर काही ठिकाणी असेही रसगुल्ले भेटतात की वरचं आवरण मात्र त्याचं वातड असतं. तर चार ते पाच तासानंतर माझे हे रसगुल्ले मी फ्रीजमधून काढलेले आहेत आणि बघू शकतात साईजही अगदी छान मस्त मोठी झालेली आहे. आणि जो उरलेला पाक होता त्यालाही मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं होतं थंड होण्यासाठी. तर असंच पाण्यातून एक एक रसगुल्ला निथरून मी या त्या पाकामध्ये टाकला आणि हे आपले रसगुल्ले तयार झालेले आहेत. आता हे रसगुल्ले मी पाकात सोडलेले आहेत. तर रसगुल्ल्याचा पाक खूप घट्ट किंवा एक तारी असा नसतो. रसगुल्ल्याचा पाक म्हणजे फक्त त्याला उकळलेलं पाणी असतं. आणि तोडून दाखवलेला रसगुल्ला तुम्ही बघू शकतात आतमध्ये किती जाळी आहे आणि रंगही त्याचा. याच्यात तुम्ही गुलाब जेल किंवा केसरही टाकू शकतात आवडीनुसार. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला रेसिपी थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हाच अशा टिप्ससह नवी रेसिपी. तोपर्यंत धन्यवाद.